ते एकदम महत्त्वाची माहिती देत आहेत की आपण ज्या रस्त्यावरून ट्रॅव्हल करतो आत्ता त्या रस्त्याबद्दल ते थोडीशी माहिती देत आहे.
ते बाग नाही का त्याची येल काढीत होते असं
बिबट्या किती वाजता आला होता बिबट्या? सकाळी कोणावर उडी मारली त्याने?
शेतकऱ्यावर. एवढे कुत्री सुद्धा ठेवू नाही इकडे.
हा
कुत्री सुद्धा.
सालच निघतोय.
पहा बरं, घ्या बरं आता, बरोबर आहे.
लागला नाही का त्याला मासा?
हे लागला मासा खरं बाळा, खेकडा होता.
मित्रांनो, आपण महादेव मंदिरापासून एक पुढच्या स्पॉटला निघालोय. हा पार्ट आपण सेपरेट ठेवणार आहोत. तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. फिरताय ना, फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. समोरचा व्ह्यू चेक करा, सुंदर असा व्ह्यू. इकडं मिलिंद सर, या रस्त्याला पण आपण कधीच आलेलो नाही, पहिल्यांदाच येतोय. छोटासा रस्ता आहे. पेठ रोडला आपण परत गेलो नाही रिटर्न, कारण की रिटर्न जाण्यात काहीच पॉइंट नव्हता. काहीतरी नवीन ठिकाणी जाऊ या उद्देशाने आपण आतल्या रस्त्यांना ट्रॅव्हल करतोय. सुंदर दोन्ही बाजूला मस्त डोंगर आहे, मोठे, पूर्ण ग्रीन. त्या डोंगरांच्या दिशेने आपल्याला सुंदर हा रस्ता घेऊन जाणारा या आवाज आहे. खूप मस्तपैकी रानामध्ये गुरं चारताना आजूबाजूला शेतामध्ये लोक मस्त काम करताय भर उन्हामध्ये. खूप मेहनतीचं काम आहे. सुंदर, खूपच सुंदर. त्या डोंगरांवर काही काही ठिकाणी खूपच मोठी मोठी झाडं आलेली मध्ये मध्ये, खूप मोठे झाड आहेत. बाकी डोंगर एकदम प्लेन आहे. चला, अजून चांगले पुढे व्ह्यूज मिळाले तर परत कॅमेरा ऑन करू. रस्ता थोडा खराब आलाय. मित्रांनो, आपण थोडा रस्त्यात थांबलोय. समोरचा व्ह्यू चेक करा, सुंदर. हा दादा इकडे मासे पकडतोय.
भेटला भेटला मासा.
खूपच छान. मिलिंद सर, समोर इकडे पूर्ण हिरवळच हिरवळ आहे. लागला नाही का त्याला मासा?
हे लागला मासा.
खेकडा होता. कुठे मासे याच्यामध्ये?
ठीक
कोंबडे. हा, कोंबडा मासा.
<laughs> चल बाय, येऊ का?
ही नदी आहे का काय हो? कुठे धरण आहे?
आपली बाईक
कुठं आलं हे? या रोडला लागेल का आम्हाला जाताना गिरणाऱ्याकडे लागेल का धरण तिकडे?
कश्यपी.
आणि हे हे लागणार नाही? हे कुठे लागेल? इकडे आहे का? छोटा आहे.
ठीक आहे, चला बघू पुढे. मित्रांनो, आपला गिरणार एक गावापर्यंतचा प्रवास अजून सुरूच आहे. रस्त्यात आपल्याला मस्त मस्त व्ह्यूज बघायला मिळत आहे. मध्ये मध्ये रस्ता पण बारा किलोमीटरचा पॅच जवळपास खूप खराब होता, जरा प्लेन रस्ता आलाय. सुंदर व्ह्यूज आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. मित्रांनो, रस्त्यात चांगला व्ह्यू दिसला म्हणून थांबलो. तुम्ही पण बघा, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही एन्जॉय करतोच आहे. अजून गिरणाऱ्या गावाला पोहोचलेलो नाही आपण. सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळाला म्हणून मी इथं लगेच गाडी थांबवली. आता चला चलूया पुढे. रस्ता पण एकदम मस्त आहे, ऊन जास्त आहे पण का हरकत नाही, बाईक राईडला मजा येते. चला निघूया पुढे. चलो मिलिंद सर.
हे काय नाही नायकवाडी आहे काय?
मित्रांनो, आपल्याला रस्त्यात ते दादा भेटले, ते एकदम महत्त्वाची माहिती देत आहेत की आपण ज्या रस्त्यावरून ट्रॅव्हल करतो आत्ता त्या रस्त्याबद्दल ते थोडीशी माहिती देत आहे. एकच मिनटं, त्यांच्याकडे मी कॅमेरा करतो. सांगा दादा.
अहो दादा, इथे जर असले का आमचे कोंबडे ठेवते नाही, कुत्रे ठेवते नाही, जित्र ब एकदम आम्हाला इतकी भीती. पण इकडे काही कोणी आपले फायटर सुद्धा इकडे लक्ष देते नाही, कोणी नाही. आम्ही शेतामध्ये राहतो तर तर बिबटे बिबट्यांची इतकी भीती आहे इथं.
वाघाचं काय इथे? बिबटे.
पोरं सोरा बाहेर निघून देते नाही. आमचे कोंबड्या, जित्राब, शेळ्या वगैरे सगळं इकडं सगळं नाश करतात.
हां,
तर मग इकडं
आणि इथे किती वाजेपर्यंत यायचं नाही?
आता इकडं जर सात वाजेच्या पुढे लगेच बिबटे निघतात स स रस्त्यावर.
रस्त्यावर का?
राज इथं आमच्या घराजवळ येतात इकडे तिकडं. पण मग सगळे दरवाजा लावून आम्ही सगळे घरामध्ये पळतो.
अरे बापरे, काय खरं.
पुढं इकडं फायटर बिबटे काही लक्ष देते नाही. गंज आम्ही माहिती देतो त्यांना, पैसे देते नाही आम्ही ते त्याला माहिती देतो.
फॉरेस्टवाले काहीच लक्ष देत नाही, म्हणजे सहा नंतर इथे यायचंच नाही.
सहा नंतर इकडे हिंडल्यावर सगळे सगळे बिबटे निघून राहते, सगळे बिबटे.
बिबटेच रस्त्यावर का? बिबटेच बिबटे. बापरे.
अरे बापरे,
तर कोणाला पण माहिती घ्या, नायकवाडी गाव झालं इथं सारं झालं एवढं.
नायकवाडी गावामध्ये रस्त्या रस्त्यावर बिबटे. सहा नंतर यायचंच नाही इकडे आपण.
चला सहा इथून लवकर निघू.
<laughs> हो.
चला येऊ का दादा?
असं तुम्ही आता इकडून पुढे कोणाला जाऊन विचारायचं काय सत्य आहे आता सांगते सांगतील काही खरं आहे का खोटं आहे.
हा, नाही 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 नाही
चला येऊ का दादा?
माझं हो एकटं माझ्या हिशोबाने कोणाला विचार राहिलं कसं काय आहे, काही कोणाला काय सांग.
नाही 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 बरं सांगितलं तुम्ही. <laughs> हे सहज थांबलं म्हटलं तर म्हणलं विचारू.
दादांनी महत्त्वाची माहिती दिली. या रस्त्याला सहा नंतर काय पाच नंतर पण ट्रॅव्हल करायचं नाही.
<laughs> चला, ओके.
चला निघूया आता पुढे.
कुठला रोड हा? थांबा एक मिनिट, कुठला रोड हा?
नाईकवाडी, इळुंडी, नाईकवाडी, नाईकवाडी गिरणार.
नायकवाडी, नायकवाडी गिरणार आणि
हो, इळुंडी.
कुठलं वेवंडी, वेवंडी नायकवाडी आणि गिरणार ह्या रोडला संध्याकाळी सहा नंतर यायचंच नाही मोटरसायकलवर, सगळे
आता इकडून तुम्ही इळुंडीहून आले. हो, खालतून कोचरगाव आले गिरणार.
हां चला निघूया आता.
बिबट्या रस्त्यावर असतात.
आठ वाजता राहते बिबट्याला असतो तो.
हा हा
ते बाग नाही का, त्याची येल काढीत होते आठ
बिबट्या किती वाजता आला होता बिबट्या?
आठ वाजता सकाळी.
सकाळी कोणावर उडी मारली त्याने?
इथे इकडं म्हणजे गडी इथं द्राक्षाच्या बागेमध्ये
शेतकऱ्यावर इकडं गडी शेतकऱ्याचा. त्या अंगुड त्या त्या अंगुडा त्या अंगुड त्या ते अंगुड आहे ना इकडे तोट कर सांग ना.
आठ वाजता इथं मारली होती उडी इकडं बागाच्या शेजारी
अरे बापरे.
शेतकरी
सकाळी. ते गडी काम करीत होते ना बागेमध्ये,
हां हां
मग धरला का त्याला?
नाही वाचला तो.
वाचलं
वाचला काय?
अरे बापरे,
ते अंगून तार कंपाऊंड राहिलं या अंगून शेतकरी असं काढीत होता ते अंगून मग
तो तार कंपाऊंडमध्ये अटकून गेला.
अच्छा.
म्हणजे तोय ना,
हा
हा
आम्ही नेमकेच म्हणजे असे आलो, थोडं पाणी घेऊन आलो तो आम्ही म्हणजे असा गटरीमध्ये होता तो, आणि ते अशा गटरीच्या शेजारी तार कंपाऊंड आहे, तो मध्ये काम करत, त्यांनी उडी मारली पण त्या नेमकं जबड्या तार कंपाऊंड आलं,
हा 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 हा
अरे बापरे,
फसला का तो मग?
नाही गेला पळून तो.
परत पाळला का तो?
आता घाबरून पळाला असेल ना त्या तार कंपाऊंडमुळे.
मग तो पळाला, तो दुसरा गडी गागायला लागला, मग आम्ही गेलो.
जर तार कंपाऊंड जर आलं होतं मग तसं
अरे बाप,
सकाळी आठ वाजता ना आम्ही मळ्यात येतो तेव्हा.
आठवण केला असता.
अरे बापरे,
तुम्हाला तर फारच भीती बाबा इकडं मग.
हे
काम करणं अवघड आहे.
दिवसा दिवसा का पण का तरी भीतीच झालं ते.
सहा वाजले का
अहो
चला.
आपण म्हणतो संध्या दिवसा पण भीतीच आहे आपण म्हणतो.
संध्याकाळचे सात सात वाजता त्या दिवशी इथं आमच्या चौफुली होता इथं.
अरे बापरे,
हा काय
इकडे नाईकवाडी शेजारी म्हणजे
आपण निघतच होतो मित्रांनो, दादांनी अशी खतरनाक माहिती दिली. अजून एक लहान लहान पोरांचं काय म्हणत होते तुम्ही?
इकडं शेजारी इकडं नाईकवाडी गावामध्ये एवढी ठिकाणी शेजारी एवढी ठिकाणी जवळ पाच सहा पोरं खायचे झाले
बाबा आहे
बापरे, बिबट्याने धरून नेले पाच सहा पोरं, छोटे छोटे बाळ.
Maharashtra त बिबटे.
आणि ते काय सांगत होते, झोळीतलं बाळ उचलून ने- का हो दादा, कुठलं झोळीमध्ये बाळ होतं ते नेलं असं बिबट्यानी?
हो बिबट्यानी.
अरे बापरे, खतरनाक काम आहे तर मग तुम्हाला काम करणं तर अवघड असेल पूर्ण.
हे बिबट्या आम्ही
एवढे कुत्री सुद्धा ठेवू नाही इकडे आमच्या कुत्री सुद्धा.
हा
सालच निघतोय, सालच निघतोय,
पहा बरं घ्या बरं आता बरोबर आहे का नाही? पण
यांनी तेच सांगितलं ना,
सहा वाजता निघतो म्हटलं.
हो इड इडच
नेमका इकडं ठेवा तुम्ही नेमकं इकडं इकडं नाही ते नाही,
हा काय
इड नाही ते.
ते फिरणार पाहुणे ते असे पाहुणे फिरणार ते.
हा हा
आणि असं आलो फिरायला आम्ही, आम्हाला काही खरं नाही मग.
साल जाऊ निघत.
चला जाऊ दे.
किती Danger Road पकडला म्हणजे आपण.
आता कुठं जायचं
चला निघू आता, आम्ही गिरणाऱ्याला चाललोय.
जा ना इथे.
चला येऊ का? चला भेटू. तर मित्रांनो, आपण जो रूट घेतला होता त्या रूटबद्दल आपल्याला नॉलेज नव्हतं, पण त्या खूप साऱ्या लोकांकडनं भरपूर नॉलेज मिळालं की या रस्त्याला का यायचं नाही. कारण काही जणांच्या म्हणण्यात आलं की भर दिवसासुद्धा रस्त्यावर बिबटे आलेले आहेत आणि इकडे एवढे बिबटे आहेत की त्याला काही लिमिटच नाही आहे, केव्हाही कधी कुठेही निघतात. चला थोडं भेटूया आता पुढे. अजून गिरणाऱ्या गावाला आपण पोचलेलो नाही आहे.
रस्ता खराब असल्यामुळे गाडी स्लो चालवावी लागते. बहुतेक पुढे जे घरं दिसत आहेत ते गिरणारे गावच आहे असं वाटतं मला. थोडं राहिलं असेल, एक तीन चार किलोमीटर राहिलं असेल आता गिरणारे. आलो, जवळपास आलो आपण गिरणारे गावाला. त्या टेकडीवरचं मंदिर मला दिसतंय. पक्षी मस्त उडतायत. हा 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 ग्रुपनीच उडताय मस्त एकदम. परत रस्ता खराब आला. मित्रांनो, समोरचा व्ह्यू चेक करा. आपण नेक्स्ट लोकेशनला पोहोचलोय. व्ह्यू बघू शकता समोर. आपण एकदा आधी इथं आलो होतो, आता परत व्हिजिट दिली. मिलिंद सरांनी हा स्पॉट पाहिला नव्हता म्हणून स्पेशल मिलिंद सरांना आज इथे घेऊन आलोय आपण. चला थोडं जाऊया आता पुढे. मित्रांनो, आपण आपल्या लास्ट स्पॉटवर आलेलो आहे. आपल्या खाण्याची ऑर्डर ते चहावाले दादा मागच्या ब्लॉगमध्ये होते, त्यांना दिलेली आहे. आता समोरचा व्ह्यू चेक करा. मस्त बोट आतमध्ये संध्याकाळच्या वेळेस टाकली त्याने भाऊनी. बोटिंग करत करत आतमध्ये चालले. हे बाय, क्या बात आहे. सुंदर स्पॉटवर आपण आपल्या व्हिडिओचं एंड करण्यासाठी स्पेशली आलो आहे. मिलिंद सर खाली उतरत आहे. सुंदर, अतिशय सुंदर. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye. एक एक मिरची पण द्या.
सगळं किती वाजता लावला? साडेसात आठ आसपास. वडा बिडा सुद्धा चालू का सकाळीच? आमचं माझं वैयक्तिक पद्धत चार वाजता उठतो.